ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. विवेकानंद विचार सागर या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळेसुद्धा आपण स्वामीजींचा एक विचार घेऊन त्यावर निरूपण करणार आहोत. तर स्वामीजी काय म्हणतात बघा. पाश्चात्य सभ्यतेचा प्रबल प्रवाह मोठ्या वेगाने आता देशात वाहतो आहे. नुसते गिरिशिखरावर निरर्थक ध्यानस्थ बसून राहिल्याने काय आता काम भागणार आहे? आता गीतेत भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे प्रबल कर्मयोग हवा, हृदयात अदम्य साहस, अनंत बल हवे, तरच ना या देशातील लोकांना जागे करू शकाल. एरवी ज्या अंधारात तुम्ही त्याच अंधारात तेही चाचपडत राहणार. म्हणजे बघा, स्वामीजींनी आपल्याला किती सुंदर विचार दिलेला आहे. ते काय म्हणतात? पाश्चात्य सभ्यतेचा प्रबल प्रवाह मोठ्या वेगाने आता देशात वाहतो आहे. हे स्वामीजींनी केव्हा म्हटलेलं आहे? शंभर वर्षापूर्वी म्हटलेलं आहे. आता शंभर सव्वाशे वर्षापूर्वी स्वामीजींनी निरीक्षण केलं, परीक्षण केलं आणि बघितलं की कशा प्रकारे भारतामध्ये पाश्चात्य संस्कृतीचा प्रबल प्रवाह वाहतो आहे. आणि आज आपण बघतो की शंभर वर्षानंतर, सव्वाशे वर्षानंतर आज आपल्या देशामध्ये तीच अवस्था झालेली आहे. पूर्वी बाहेर देशामध्ये स्वामीजींनी जे बघितलं त्याच गोष्टी आता भारतामध्ये होत आहे. म्हणजे एवढा प्रचंड प्रवाह भारतामध्ये वाहत आहे पाश्चात्य संस्कृती. आता इथे पाश्चात्य आणि भारतीय संस्कृती यामध्ये फरक काय आहे? आपली संस्कृती आहे आध्यात्मिक आणि त्यांची संस्कृती आहे भौतिक. ते जास्त भौतिकवादाला महत्त्व देतात, आपण जास्त आध्यात्मिकतेला महत्त्व देतो. आणि त्यामुळे आपण बघतो इतर देशामध्ये काय होत आहे. हा जो गृहस्थ आश्रम आहे तो पूर्णपणे बाहेर देशामध्ये कोलमडून पडलेला आहे. मी एका मुलाला विचारलं की तुझी आई कुठे आहे? तो म्हणतो माझी आई माझ्या तिच्या पतीसोबत आहे. आणि तुझे वडील कुठे आहे? तर माझे वडील त्यांच्या पत्नीसोबत आहे. म्हणजे बघा, ही मुलं झाली, अठरा वर्षाची झाली, वीस वर्षाची झाली, पण त्यांना आईवडील नाही.
आई दुसऱ्या मन पुरुषासोबत आहे, वडील दुसऱ्या स्त्रीसोबत आहे. आता त्या मुलांना चांगले संस्कार मिळणार कुठून? अशा लोकांची संख्या वाढत आहे. म्हणजे ही जी कुटुंब पद्धती भारतामध्ये आहे, अशा प्रकारची कुटुंब व्यवस्था तुम्हाला बाहेर फार कमी बघायला मिळते. कारण तिथे मुलगा किंवा मुलगी पंधरा सोळा वर्षाची झाली की ते त्यांना घरामधून काढून देतात, तुम्ही आता तुमच्या पायावर उभे व्हा. आता ह्या एवढ्या मोठ्या संसारामध्ये त्या मुलांना तेवढी मॅच्युरिटी नाही, तेवढी परिपक्वता नाही, अशा अवस्थेमध्ये त्यांना घराबाहेर पडावं लागतं. आता बघा, त्यांना कुठे आश्रयच नाही, आई नाही, वडील नाही, ते दोघांनी पुन्हा विवाह केला आणि पुन्हा घर बसवलं आणि हे मुलं स्वतः एकटे राहून पैसे कमावतात. म्हणजे अशा प्रकारची संस्कृती आपल्याकडे नव्हती, पण आज आपण काय बघतोय, तेच वातावरण भारतामध्ये निर्माण होत आहे. रशियामध्ये जवळजवळ सेवन्टी थ्री पर्सेंट डायव्हर्स आहे. घटस्फोटाचं प्रमाण रशियामध्ये त्र्याहत्तर टक्के आहे. म्हणजे बघा, पती पत्नी एकत्र राहू शकत नाही असे कुटुंब त्र्याहत्तर टक्के रशियामध्ये आहे. म्हणजे त्या मुलांची काय अवस्था होईल कल्पना करा. आणि त्या दृष्टीनं आपण किती चांगले आहोत, पण आज आपण सुद्धा त्यांचं अनुसरण करत आहोत. मुलं मुली विवाह करत नाही, लिव्हिंग टुगेदर, लग्न न करता एकत्र राहतात. आता हे अशा प्रकारची जी जीवनपद्धती आहे, यामधून आपल्याला काय दिसतं? नुसता भौतिकवाद, नुसतं इंद्रियाचे भोग, याशिवाय काहीही उच्च आदर्श नाही. हे तर पशुतुल्य जीवन आहे. म्हणजे एक बायको, दुसरी बायको, तिसरी बायको, त्यांना वाटतं की आनंद मिळेल. एक नवरा, दुसरा नवरा, तिसरा नवरा, तीन तीन चार चार वेळा घटस्फोट घेतात आणि विवाह करतात आणि तरी त्यांना कुठे समाधान मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारची अवस्था जगामध्ये बघायला मिळते. आणि हे वातावरण हळूहळू भारतामध्ये पण आता निर्माण होत आहे. म्हणून स्वामीजींनी आपल्याला सावध केलेलं आहे. बघा, त्यांना माहिती होते की भविष्यामध्ये काय धोका आहे, हे त्यांनी शंभर सव्वाशे वर्षापूर्वी जाणलेलं होतं की हे असं होणार आहे, भारतामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण होणार आहे. कारण आज बाहेर जे होत आहे ते आपण बघतो आहे आणि बघतो आहे आणि आपण सुद्धा त्यांच्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो आहे. हे किती चुकीचं आहे. म्हणजे आपण आपली संस्कृती, आपला धर्म सगळं काही सोडून त्यांचं अनुसरण जर करायला लागलो तर आपली काय अवस्था होईल? आपल्या मुलांना संस्कार कसे चांगले मिळणार? पण तिथे कुणीही कुणाचं नाही, फक्त मला स्वतःला आनंद मिळाला म्हणजे झालं. आणि म्हातारपणामध्ये वृद्धाश्रमामध्ये जाऊन राहतात, गव्हर्मेंट त्यांची सगळी काळजी घेते आणि बघा अशा प्रकारचं ते जीवन जगत असतात. तशा प्रकारे भारतामध्ये होत आहे आणि ते होऊ नये यासाठी स्वामीजी आपल्याला सावध करत आहे की प्रबल प्रवाह, पाश्चात्य विचारांचा प्रबल प्रवाह भारतामध्ये जोराने वाहत आहे. मग आपलं काय कर्तव्य आहे? आपलं कर्तव्य आहे की तो प्रवाह थांबवणं. तो प्रवाह थांबवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. नुसतं हिमालयात जाऊन ध्यान लावून बसल्यानं काहीही सार्थक होणार नाही असं स्वामीजी स्वतः म्हणतात. तुम्ही तुमच्या मुक्तीचा विचार सोडून द्या. नाही, मी हिमालयात जाईल, मी ध्यान लावून बसणार. अरे तुझा देश इथे बुडत आहे रसातळाला आणि तू काय स्वतःची मुक्ती घेऊन बसलेला आहे? गिरीशिखरावर निरर्थक ध्यानस्थ बसून राहिल्याने काय आता काम भागणार आहे? आता नुसतं पर्वतावर आणि त्या गुहेमध्ये राहून ध्यानस्थ बसल्यानं काही काम भागणार आहे? ह्या प्रवाह थोपणार आहे? हा प्रवाह आपल्याला थांबवायचा आहे. आता आपल्याला फक्त स्वतःच्या मुक्तीचा विचार करायचा नाही. मी कसंही करून ध्यान करेल आणि मुक्त होईल. आजकाल आपण सगळीकडे बघतो, कितीतरी संस्था आहेत, कितीतरी आध्यात्मिक संस्था आहेत की रात्रंदिवस ध्यानच शिकवतात. अरे बाबा, तुम्ही ध्यान शिकवता पण त्यांना काम पण शिकवा, देशासाठी काम करायला पण सांगा. नुसते रात्रंदिवस डोळे लावून बसल्याने काही होणार नाही. ही काही डोळे लावून बसण्याची वेळ नाही आहे, ही वेळ आहे भारताला वाचवण्याची. पण हे लोक विसरतात. फक्त स्वतःचा स्वार्थ, स्वतःची मुक्ती. भगवान श्री रामकृष्ण नरेंद्राला म्हणाले, अरे नरेंद्रा, तुझा किती तुच्छ आदर्श आहे. तू म्हणतो की मला निर्विकल्प समाधी द्या, हा आदर्श किती तुच्छ आहे. तू फक्त तुझ्या मुक्तीचा विचार करतो. मला वाटलं की हजारो लोकांना तू आश्रय देशील. आता ह्या संसारामध्ये ऑलरेडी दुःख आहे आणि पुन्हा जर आपण भौतिकवादाकडे गेलो तर आपले दुःखच वाढणार आहे, आपले दुःख कमी होणार नाही. आणि दुःख कमी करण्यासाठी एकमात्र उपाय आहे अध्यात्म. आणि जो आपल्या पूर्वजांनी दिलेला अध्यात्म आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आता आपल्याला तो अध्यात्म धरून ठेवायचा आहे आणि स्वतःच्या मुक्तीचा विचार सोडून हे सगळे ऋषीमुनींचे विचार जगाला द्यायचे आहे, लोकांना द्यायचे आहे.
या भौतिकवादामुळे अशांती निर्माण झाली आहे, भोगवाद निर्माण झाला आहे, मनुष्याला समाधान नाही, तो लोभी झालेला आहे, एवढी स्पर्धा वाढलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींनी सगळं जग आज होरपळत आहे आणि आपण काय डोळे लावून ध्यान करत बसायचं हिमालयात, ही वेळ आहे का? पण काही काही लोक असे असतात. आता भारतामध्ये कितीतरी साधू आहे, लाखोच्या संख्येने साधू आहे. आता ह्या सगळ्या साधूंनी समाजामध्ये यायला पाहिजे. हिमालयात डोळे लावून बसून ध्यान करण्यापेक्षा समाजामध्ये यायला पाहिजे आणि समाज जागृती केली पाहिजे. ते काम अतिशय महत्त्वाचं आहे. स्वतःची मुक्ती घेऊन काही उपयोग नाही. तुमचा सगळा समाज भौतिकवादी होत आहे, सगळ्या देशाचा विनाश होत आहे आणि तुम्ही काय डोळे लावून बसणार आहे? डोळे लावून ध्यानस्थ बसल्यानं काम भागणार नाही, हे स्वामीजींनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग काय करायचं आहे? स्वामीजी म्हणतात, आता गीतेत भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे प्रबल कर्मयोग हवा, हृदयात अदम्य साहस अनंत बल हवे. जसा भगवंताने भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला कर्म करण्याला प्रवृत्त केलं, तसं आज आपल्याला भगवंताचा कर्मयोग घ्यावा लागेल. त्यामुळे आपण बघतो की लोकमान्य टिळकांनी भगवद्गीतेचं भाष्य लिहिलं, गीता रहस्य, त्यामध्ये त्यांनी कर्मावरच खूप जोर दिला. कारण त्यावेळेस आपण आळशी झालेलो होतो, आपण सगळे कर्म सोडून दिलेले होते, त्यामुळे दारिद्र्य आलं, गुलामी आली, कितीतरी आपल्याला दुःख भोगावे लागले. आता राजसिकता आली पाहिजे, आता आपल्यामधला रजोगुण वाढला पाहिजे, आता कर्म करण्यासाठी प्रवृत्त झालो पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कर्म म्हणजे लोकांना ह्या निद्रेतून जागं केलं पाहिजे, ह्या भौतिकतेचा प्रवाह थांबवला पाहिजे, या पाश्चात्य विचारांची लाट आपण थांबवली पाहिजे. हे करणं आज अतिशय महत्त्वाचं आहे. मी आत्ताच काही दिवसापूर्वी गोव्याला गेलो होतो, तिथे स्वामीजींच्या पुतळ्याचं अनावरण झालं. तेव्हा त्या व्याख्यानामध्ये मी हेच सांगितलं की सगळ्या प्रकारचे पोल्युशन आहे, वॉटर पोल्युशन आहे, एअर पोल्युशन आहे, साऊंड पोल्युशन आहे, पण या सगळ्यात महत्त्वाचं आणि डेंजरस जर कोणतं पोल्युशन असेल तर ते विचारांचं प्रदूषण आहे. ते विचारांचं प्रदूषण आपल्याला पहिले दूर करावं लागेल. बाकी प्रदूषणं आपोआप कमी होतील, पण हे विचारांचं जे प्रदूषण आहे, याचा पाश्चात्य विचारांचा जो भडीमार आपल्यावर सुरू आहे, ते प्रदूषण आपल्याला दूर करावं लागेल. त्यासाठी आध्यात्मिक विचारांचा प्रचार आणि प्रसार करावा लागेल. हाच एकमात्र उपाय आहे. हे तिथेसुद्धा मी त्या व्याख्यानामध्ये लोकांना सांगितलं की आज आपल्याला याची गरज आहे. तुम्ही बाकीच्या गोष्टीकडे खूप महत्त्व देऊ नका.
कारण जर माणसाचं मन बदललं तर सगळं काही बदलते, हे बाकीचे सगळे प्रदूषणं पण दूर होतील. पण पहिले विचार बदलले पाहिजे ना. जर भौतिकवादी विचार असेल, फक्त भौतिकतेचाच आपण विचार करत बसलो तर आपण आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिलेले महान विचार हे सगळे गमावून बसू आपण, आणि त्यामुळे शेवटी आपला विनाश अटळ आहे. आपण जर अध्यात्म सोडून दिला तर आपला विनाश अटळ आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की ही वेळ बसून राहण्याची नाही, प्रचंड कर्मयोग पाहिजे. सगळ्यांना कर्म करावं लागेल, लोकांना हाका मारून मारून जागं करावं लागेल. त्यासाठी काय पाहिजे? हृदयात अदम्य साहस, हृदयामध्ये अदम्य साहस पाहिजे. म्हणजे कोणतंही काम करायला अडचणी येतील. श्रेयांसी बहुविघ्नानी, जेव्हा कोणतंही चांगलं काम आपण करायला जातो त्यामध्ये अनेक विघ्न येतात. पण जरी विघ्न जरी आले तरी आपल्यामध्ये जर साहस असेल, आपल्यामध्ये हिंमत असेल, आपल्यामध्ये धीर असेल तर आपण ह्या सगळ्या अडचणींचा, समस्यांचा सामना करू आणि हे विघ्न पार करून जाऊ. म्हणजे कर्म करायला गेलं तर अडचणी येणारच आहे, पण म्हणून काय आपल्याला थांबायचे नाही. असं नाही की सगळेच लोक आपलं ऐकतील, काही गरज नाही. सगळ्या लोकांनी ऐकलं नाही तरी चालेल, पण तुम्हाला काय सांगायचे ते सांगा ना तुम्ही. आता बाकीचे लोक सांगतात, आपण किती जाहिराती बघतो. दररोज आपण यूट्यूब खोलल्यानंतर दर पाच मिनिटाला, दर दोन मिनिटाला जाहिरात, जाहिरात, जाहिरात. आता ते एवढ्या जाहिराती करतात, सगळेच लोक त्यांच्या वस्तू घेत नाही, पण काही काही घेणारे असतात. नाहीतर त्यांची विक्री कशी वाढेल, त्यांचा पैसा कसा निघेल. आता जर भौतिकवादाचा एवढा जोरात प्रचार सुरू आहे, मग त्या जोरामध्ये अध्यात्माचा प्रचार का करू नये? ज्यांना घ्यायचे आहे ते घेतील, नाही घ्यायचे ते नाही घेतील, पण आपण लोकांना उपलब्ध तर करून दिलं पाहिजे. आता जर लोकांकडे पर्याय नसेल तर त्यांना भौतिकवादाकडेच जावं लागेल, कारण रात्रंदिवस भौतिकवादाचा भडीमार होत आहे. तेव्हा त्याच्यासाठी आपल्याला अध्यात्माचा भडीमार करावा लागेल. लोकांना ते ऐकू द्या आणि लोकांना हे ऐकू द्या, मग लोक तुलना करतील की त्यांच्यासाठी कोणतं चांगलं आहे. त्यांना आपण जर हे दिलंच नाही तर ते अज्ञानामध्येच राहतील, ते अंधारामध्येच राहतील. त्यांना कधी कळणार पण नाही की प्रकाशाचा मार्ग आहे, अमरत्वाकडे जाणारा मार्ग आहे, हे त्यांना कधी कळणारच नाही. आता स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेत जाऊन सिंहगर्जना केली, लोकांना जागं केलं.
त्यावेळेस काही एवढी माध्यमाची साधनं नव्हती, पण आज प्रचार माध्यमाची अनेक साधनं आहे. आता ह्या सगळ्या साधनांद्वारे जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर राजकारण, क्रिकेट, जाहिराती हे सगळं होत आहे, मग अध्यात्माचा प्रचार का होऊ नये? झालाच पाहिजे. आणि त्यावेळेस ज्या प्रकारे अवस्था होती आज बदललेली आहे. हळूहळू आपल्याकडे पण आता अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की कमीत कमी लोकांना कळलेलं आहे की आपण लोकांना अध्यात्म दिला पाहिजे. आता त्यामध्ये काही ढोंगी पण असतात, काही पैसे कमावणारे पण असतात, काही कॉम्प्रोमाइज करणारे पण असतात. ते अध्यात्माच्या दुकान मांडून बसतात आणि लोकांना त्यांना लुबाडतात, हे पण आहे. पण तिथे आपण सावध राहायला पाहिजे. म्हणजे सगळेच काही आपल्याला शुद्ध वेदांत देत नाही, त्यामध्ये काहीतरी मिसळ करून देतात. म्हणजे अर्धा अध्यात्म अर्धा भौतिकवाद हे असं सगळं करून तुम्हाला सांगणार. पण सावध राहा, अशा लोकांच्या नादी लागू नका जे ढोंगी आहे, जे भोंदू आहे, ज्यांना अध्यात्म शिकवून पैसा कमवायचा आहे, ते काही जगाचा उद्धार करू शकत नाही. त्यांना स्वतः गुरुगिरी करायची आहे, त्यांना स्वतःचा प्रचार करायचा आहे, त्यांना अध्यात्माचा प्रचार करायचा नाही. ते कसे आहे? इंडि इंडिव्हिज्युअलिस्टिक. त्यांना स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा प्रचार करायचा आहे. तेव्हा असे लोक आपण टाळलेले बरे. ज्या ठिकाणी आपल्याला शुद्ध वेदांत मिळेल, शुद्ध अध्यात्म मिळेल, अशाच गोष्टी आपण ऐकल्या पाहिजे. आणि अशा गोष्टी आपल्याला फक्त जे त्यागी आहेत ते सांगू शकतात, कारण ज्यांनी जीवनामध्ये आचरण केलेलं आहे ते आपल्याला ह्या गोष्टी सांगू शकतात. जो मनुष्य संसारामध्ये डुबलेला आहे आणि लोकांना उपदेश पण देतो, त्याचं कोण ऐकणार आहे? कारण तो सांगतो लोकांना, पण आचरण कुठे आहे? लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडीची पाषाण. तेव्हा स्वामीजी म्हणतात की आता कर्मयोग केला पाहिजे, लोकांना ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि आपणसुद्धा जीवनामध्ये आध्यात्मिक झालो पाहिजे, आपणसुद्धा आचरण केलं पाहिजे. आचरण आपण करायचे नाही, लोकांना नुसतं सांगून कोणी ऐकणार नाही. आपलं जीवनच एक लोकांच्या डोळ्यासमोर आदर्श पाहिजे. हे करायला आपला स्वामीजींनी सांगितलं आहे. म्हणून ते म्हणतात की हृदयात अदम्य साहस आणि अनंत बल हवे. जर आपल्या हृदयामध्ये सामर्थ्य असेल, इच्छाशक्ती असेल, चारित्र्य असेल, साहस असेल, तरच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकू. नाहीतर आपली करायची इच्छा आहे पण आपण का करत नाही? कारण ह्या गोष्टींचा अभाव आहे. आपल्यामध्ये साहस नाही, आपल्यामध्ये धैर्य नाही, आपल्यामध्ये सामर्थ्य नाही, आपल्यामध्ये इच्छाशक्ती नाही, काही करायचं करावंसं वाटत नाही.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडल्या पाहिजे. ह्या सगळ्या दुर्बलता आहे. जर आपल्याला काहीतरी करायचं असेल तर कर्मयोग तर करायचंच आहे, पण कर्मयोग करण्यासाठी आपल्यामध्ये पात्रता पण वाढवली पाहिजे. त्याशिवाय आपण कर्मयोग करणार कसा? आपल्याजवळ काहीतरी देण्यासाठी असलं पाहिजे. आता मी स्वतः भिकारी आहे, मी लोकांना काय दान करणार? माझ्याकडे काहीतरी दान देण्यासाठी असलं पाहिजे. म्हणजे पहिले तुम्ही कमवा, आध्यात्मिक ज्ञान कमवा, तुमचे चारित्र्य घडवा आणि मग या गोष्टी तुम्ही लोकांना सांगा, मग लोक तुमचं ऐकतील. तुम्ही गृहस्थ असा की संन्यासी असा, जर तुम्ही अनासक्त गृहस्थ असाल तर लोक तुमचं नक्कीच ऐकतील. पण तुम्ही संसारामध्ये डुबलेले असाल, रात्रंदिवस पैशाच्या मागे धावत असाल, स्वतः स्वार्थी असाल, तुम्हाला सत्ता पाहिजे, पैसा पाहिजे, नावलौकिक पाहिजे, ह्या जगातले भोगही पाहिजे आणि हे सगळे तुम्हाला पाहिजे आणि लोकांना तुम्ही सांगता की या गोष्टीच्या मागे धावू नका, तुमचं कोणी ऐकणार नाही. पहिले तुमच्या जीवनामध्ये आचरण पाहिजे, मग लोक तुमचं ऐकतील. तर म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की हृदयात अदम्य साहस अनंत बल हवे तरच ना देशातील लोकांना तुम्ही जागे करू शकाल. एरवी ज्या अंधारात तुम्ही त्याच अंधारात तेही चाचपडत राहणार. तेव्हा जसे आपण अंधारात आहो, सगळे लोक पण अंधारातच राहतील. जर आपल्याला थोडासा प्रकाश मिळाला असेल तर तो प्रकाश आपण इतरांना पण दिला पाहिजे. तो प्रकाश फक्त आपल्यापुरता मर्यादित ठेवू नये. तमसो मा ज्योतिर्गमय. तर या चांगल्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करा. हा जो भौतिकतेचा प्रवाह, प्रबल प्रवाह वाहत आहे त्याला थांबवण्याचा प्रयत्न करा. उगीचच डोळे लावून बसून हिमालयात जाऊन ध्यान करण्यामध्ये वेळ गमावू नका. पहिले तुम्ही कर्म करून मन शुद्ध करा, लोकांना मुक्त करा, लोकांना ज्ञान द्या, लोकांना जागं करा. लोकांना जागं केलं की तुम्ही आपोआपच जागे होणार. ह्या कर्म करण्यामुळेच तुमचं पण कल्याण होणार, हे लक्षात ठेवा. हे कर्म काही वाया जाणार नाही, कारण आध्यात्मिक सेवा ही सगळ्यात श्रेष्ठ प्रकारची सेवा आहे. आध्यात्मिक ज्ञान सगळ्यामध्ये श्रेष्ठ ज्ञान आहे. तो या आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करा तर भारताचा उद्धार होऊ शकतो, तरच भारताला आपण अंधारातून बाहेर काढू शकतो. नाहीतर आपणही अंधारात आणि बाकी सगळे अंधारातच. हे असं होऊ नये म्हणून स्वामीजींनी इथे आपल्याला सगळ्यांना सावध केलेलं आहे. तेव्हा आपण हा स्वामीजींचा जो काही उपदेश आहे तो जीवनामध्ये आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपल्याला हा पाश्चात्य प्रवाह थांबवायचा असेल तर हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे, त्याने हे करायलाच पाहिजे. ह्या विचारानुसार आचर आचरण करायलाच पाहिजे आणि आचरण करून लोकांना पण सांगितलं पाहिजे.
जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. पहिले तुम्ही करा, मग लोकांना सांगा, त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण हा स्वामीजींचा विचार आज बघितला. आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.